Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अजित आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण हैदराबादमध्ये आहोत आणि येथील प्रसिद्ध असे ISKCON मंदिर आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद. ISKCON अर्थातच International Society for Krishna Consciousness हा याचा फुल फॉर्म आहे. संक्षिप्त रूपात सांगायचे झाले तर मित्रांनो, ज्याला हरे कृष्णाची मुवमेंट म्हणून ओळखले जाते, ही एक धार्मिक संघटना आहे. इस्कॉनचे संस्थापक स्वामी प्रभुपाद होते. त्यांचा जन्म 1 सप्टेंबर 1896 रोजी कलकत्ता येथे झाला. भारतातील एक सात्विक धर्मगुरू या आंतरराष्ट्रीय संस्थेचे संस्थापक आहेत. वैदिक वाङ्मयाचे ते गाढे अभ्यासक देखील होते. स्वामी प्रभुपाद यांनी ISKCON संघाची स्थापना 1966 साली अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरात केली. कृष्ण हाच परमेश्वर आहे आणि तोच सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे अशी प्रभुपादांची मान्यता आहे. चैतन्य महाप्रभूंचा संदेश त्यांनी जगभर पसरवला. भागवत, भगवद्गीता याचे इंग्लिश भाषांतर केले. इस्कॉनचे अनुयायी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपादांना चैतन्य महाप्रभूंचे प्रतिनिधी आणि दूत म्हणून पाहतात. मद्य, मांस, व्यसन यापासून अलिप्त असलेल्या भक्तांनी स्वतःच्या पत्नी व्यतिरिक्त अन्य स्त्रीशी समागम करू नये आणि सर्वांना मातेसमान मानावे अशी शिकवण या संस्थेमार्फत दिली जाते. अर्थातच मित्रांनो, मांसाहार वर्ज्य, जुगार वर्ज्य, व्यभिचार वर्ज्य, सर्व प्रकारची नशा वर्ज्य ही तत्वे या संस्थेतर्फे दिली जातात. श्री चैतन्य महाप्रभूंनी गौडीय वैष्णव परंपरेची स्थापना केली. गौडीय वैष्णव त्यांना स्वतः श्रीकृष्णाचा अवतार मानतात. भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद चैतन्य महाप्रभूंची गौडीय वैष्णव परंपरा पाश्चात्य देशात देखील 1965पर्यंत घेऊन गेले. वय वर्ष 65 असताना ते न्यूयॉर्क शहरात पोचले. न्यूयॉर्कमध्ये त्यांनी सार्वजनिक उद्यानामध्ये जप आणि प्रसार करायला सुरुवात केली. तरुण लोकांना आकर्षित करू लागले. त्यांची चळवळ हरे कृष्ण चळवळ म्हणून ओळखली जाऊ लागली. त्यानंतर त्यांची चळवळ सन फ्रान्सिस्को येथे स्थलांतरित केली गेली. जेव्हा ही चळवळ इंग्लंडला आली तेव्हा जॉर्ज हॅरिसनकडून लोकप्रियता आणि आर्थिक पाठबळ देखील मिळाले. त्याने भरपूर गाणी कृष्ण भावनामृत भक्तांसोबत रेकॉर्ड केली.
त्यांच्या माय स्वीट लॉर्ड या प्रख्यात गाण्यात त्याने हरे कृष्ण महामंत्राचा समावेश देखील केला. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे काही मूलभूत नियम देखील आहेत. यामध्ये तामसिक अन्नाला थारा नाही. तामसिक अन्न म्हणून त्यांना कांदा, लसूण, मांस, मदिरा यांच्यापासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो. जुगारापासून दूर राहा. शेअर बाजार देखील यामध्ये अपवाद नाही. अनैतिक वर्तणुकीपासून दूर राहा. एक तास शास्त्रीय अभ्यास करा. हरे कृष्ण हरे कृष्ण नावाची 16 वेळा माळ जपा. शुद्ध शाकाहारी आहार घ्या असे सांगण्यात येते. जगभर हिंदू धर्माचे महत्त्व आणि आध्यात्मिक जीवनातील आनंद समजवण्याचे काम हरेकृष्ण संप्रदाय करत असतं. या धर्मप्रसाराची सुरुवात म्हणून कृष्ण भक्ती आणि तत्त्वज्ञान समजावून दिले जाते. भारताबाहेर सुमारे 100हून अधिक देशामध्ये या संस्थेने हिंदू धर्म प्रसाराचे महत्त्वाचे काम सुरू ठेवलेले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आर्थिकदृष्ट्या बिकट परिस्थितीत राहणाऱ्या जवळजवळ 11 लाख विद्यार्थ्यांना व मुलांना भारतात इस्कॉन फूड रिलीफ फाउंडेशनद्वारे दुपारचे जेवण देण्यात येते. हे सर्व कार्य स्वयंसेवकांद्वारे विनामूल्य केले जाते. स्वामी प्रभुपाद त्यांचे पूर्वाश्रमीचे नाव अभय चरणविंद भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद हे होते. प्रारंभीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी स्कॉटिश चर्च कॉलेज, कलकत्ता येथून 1920 साली BAची कलकत्ता विद्यापीठाची पदवी संपादन केली. त्या सुमारास त्यांच्या मातापित्यांनी त्यांचे लग्न लावून दिले. त्यानंतर त्यांनी कलकत्त्यात एक रसशाळा, औषध निर्मिती देखील सुरू केली. हिंदू वैष्णव पंथीय आध्यात्मिक गुरु भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर यांनी 1922मध्ये पाश्चात्य देशामध्ये वैष्णव पंथाचा प्रसार आणि प्रचार करावा असे आवाहन केले होते. त्यामध्ये मुख्यत्वे करून श्रीकृष्णाची शिकवण आणि तत्त्वज्ञान यांचा अंतर्भाव असावा असे त्यांचे स्पष्ट मत होते. या मताला प्रतिसाद म्हणून त्यांनी आपला बहुतेक वेळ श्रीकृष्णाची शिकवण आणि भक्ती संप्रदायाचा प्रसार करण्यासाठी खर्च केला. व्याख्याने दिली, बॅक टू गॉडहेड हे पुस्तक लिहिले, कृष्णावरील लेखाचे संपादन देखील केले. स्वामी प्रभुपाद यांनी 1950मध्ये वानप्रस्थाश्रम स्वीकारला. वृंदावन येथील राधा दामोदर मंदिरात उपासनेसाठी ते राहू लागले. तेथे ते कीर्तन व भागवत पुराणाचा इंग्रजी अनुवाद करत असत. 1954पासून त्यांनी पुढे पूर्ण वेळ हरेकृष्ण चळवळीला वाहून घेतले.
गौडीय पत्रिका हे मासिक ते प्रचारार्थ चालवीत असत. 1965मध्ये ते संन्यास घेऊन गुरुजींच्या सल्ल्यानुसार बोस्टन येथे आपल्या श्रीकृष्ण या दैवताच्या प्रचारार्थ गेले. काही महिन्यांनी त्यांनी न्यूयॉर्कला प्रयाण केले. तेथे त्यांनी हरेकृष्ण चळवळीचे मुख्यालय स्थापन केले. अल्पावधीतच त्यांची कृष्णचेतना सर्वदूर प्रसृत झाली. त्यांच्या अनियंत्रित भौतिकवादाचा दृश्य परिणाम अमेरिकेतील लोकसमूहावर चांगलाच झाला. हरे राम हरे कृष्ण चळवळ मुख्यत्वे तरुणांमध्ये अत्याधिक लोकप्रिय झाली. स्वामींची पुस्तके मोठ्या प्रमाणात वाचली जाऊ लागली. महाविद्यालये आणि विद्यापीठातून त्यांचे अध्ययन होऊ लागले. हरे राम हरे कृष्ण या चळवळीच्या प्रित्यर्थ 1966मध्ये ISKCON temple ISKCON ही संस्था देखील काढण्यात आली. पाश्चात्य देशामध्ये तिच्या अनेक शाखा असून भारतात उत्तर प्रदेशातील वृंदावन, जिल्हा मथुरा येथे तिचे मुख्य कार्यालय आहे. जगभर या संस्थेच्या सुमारे 100 शाखा असून श्रीकृष्णाचा हरे कृष्ण हा जप त्यांची भक्तमंडळी आवडीने करत असतात. इस्कॉनच्या सर्व शाखांमधून श्रीकृष्णाची नित्यनेमाने पूजा अर्चना चालते. त्यांच्या वैष्णव पंथीय आध्यात्मिक विचारसरणीवर काही लोकांनी टीका केली असली तरी पाश्चात्य जगात त्यांचा धार्मिक विचारवंत म्हणून गौगवा आहे. अमेरिकेतील बोस्टन येथे एका भाड्याच्या घरात दररोज भगवद्गीतेवर व्याख्याने देणे, त्यानंतर स्वतःच्या हाताने तयार केलेला प्रसाद वाटणे आणि प्रत्येक रविवारी बोस्टनमधील टॉमकिन स्क्वेअरवर हरे कृष्णाचा जप करणे हा त्यांचा महिनाभराचा दिनक्रम होता. हळूहळू लोक यात सामील होऊ लागले. मग एके दिवशी अमेरिकन वृत्तपत्र न्यूयॉर्क टाइम्सने देखील प्रभुपादांच्या या संकीर्तनावर एक प्रसिद्ध लेख लिहिला. अमेरिकन युवक यात मोठ्या प्रमाणात सामील होत होते, कीर्तनात भाग घेत होते. प्रभुपाद प्रथम आणि शेवटच्या वेळी 1970-71मध्ये रशियाला गेले. त्या काळात तेथे कम्युनिस्ट सरकार होते. ते भिक्षूंच्या वेशात दोन शिष्यांसह मॉस्को विमानतळावर उतरले. त्यांच्या पोशाखामुळे त्यांना हॉटेलमध्ये नजरकैदेत ठेवण्यात आले. मॉस्को विद्यापीठात त्यांचे व्याख्यान होते. ते देऊ शकले नाहीत. ते शाकाहारी होते, म्हणून त्यांनी आपल्या दोन्ही शिष्यांना फळे आणण्यासाठी बाजारपेठेत पाठवले. तेथेच त्यांच्या शिष्यांची दोन लोकांशी भेट झाली. त्यामध्ये एक भारतीय होता आणि एक रशियन होता. दोघेही प्रभुपादला भेटण्यासाठी हॉटेलमध्ये आले. त्यांची बैठक सुमारे 2 तास चालली. इवान नावाचा रशियन मुलगा प्रभुपादांच्यामुळे प्रभावित झाला आणि तेथेच त्याने दीक्षा घेतली. इवानने दीक्षा घेतल्यानंतर लगेच त्याचे आनंद शांतिदास असे नामकरण करण्यात आले.
त्यानंतर मात्र आनंद शांतिदास यांनीच त्यांची मोहीम पुढे नेली. कम्युनिस्ट सरकारने त्यांची मोहीम दाबण्याचा प्रयत्न केला. यात काही ISKCON भक्तही मारले गेले, परंतु रशियामध्ये सुमारे 100 ISKCON केंद्रे बांधण्यात आलेली आहेत. आजही रशियामध्ये हजारो कृष्ण भक्त आहेत जे एस्कॉनशी संबंधित आहेत. प्रभुपाद यांची प्रकृती जेव्हा खालावू लागली तेव्हा ते भारतात आले आणि वृंदावन येथेच त्यांनी राहणे पसंत केले. स्वामींचे वृद्धापकाळाने वृंदावन येथे 14 नोव्हेंबर 1977मध्ये निधन झाले.